नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि व्यापारी बंधूंनो, हा बाग आंबेबाराचा, अर्ली आंबेबाराचा बाग आहे. आता तुम्हाला फोटोमधून जे साईज लक्षात येते आणि थोडी कवडी लक्षात येते, ह्याच्यानुसार हा बाग पुढच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपल्याला नॉ नॉर्मल रेंजमध्ये तयार होणार आहे हार्वेस्टिंगला. तर ज्यांना कोणाला व्यापारी बंधूंना हा बाग घ्यायचा असेल, एक साडेचारशेच्या आसपास झाडं आहे, सर्व झाडं फुटलेले आहे, काही झाडं पन्नास एक झाडं कमी जास्त आहे, पण अशा प्रकारचा माल आहे. ओव्हरलोड बांधायची गरज नाही, इथे बांधलेलं नाही बाग हा, कारण जुने झाडं आहे. झाडाचं वय माझ्या मते असेल पंधरा वर्षाच्या आसपास. आणि हे झाडाचा घेर बघा तुम्ही आता, ह्या झाडावरून लक्षात येईल तुम्हाला, कडुलिंबाच्या झाडाचा सारखा किंवा मोठ्या आंब्याच्या झाडासारखं हे घेर झालेलं आहे. आणि ह्या झाडात जसा कमी आहे माल, पण कमी असून पण तुमच्या लक्षात येईल की चारी कोपरे बघता बघता तो माल जुळून जातो. तर हा बाग आपण डिसेंबरच्या म्हणजे ऑक्टोंबर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात फुटलेला बाग आहे. काही भाग लेट कमी जास्त फुटला होता, काही फुलं पण, आणि गळ पण चालू आहे, पण ही नॅचरल गळ आहे, हे काय कंट्रोल होणार नाही. तरी त्याला आपण एलिटचं फवारणी घेऊन झालेली आणि अजूनही एक फवारणी घेणार आहे. खतं वगैरे सगळं चालू आहे, गवताला कंट्रोल करणारच आहे. पण ज्यांना हा बाग घ्यायचा असेल किंवा ज्यांना पुढच्या महिन्यात फळाची गरज असेल त्यांच्यासाठी हा बाग तयार आहे. आणि स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या बागेची चौकशी करू शकता. धन्यवाद.